जय घवानी कारण आज आम्हाला आमच्या संघर्ष केला आमच्या मुरदादानी त्याला यश आलं आणि त्या यशाचा आम्हाला इतका आनंद झाला की आम्हाला तो कसा व्यक्त करावं तेच समजत नाहीये खरंच एवढ्या दिवसाच्या लढ्यानंतर आज आम्हाला यश आलंय आणि ही आमच्या दादांची आमच्या देवाची म्हणा दादांची म्हणा आमच्यावरती कृपा एक देवचा अवतरला ज्यांनी आम्हाला तो न्याय दिला त्यांनी आमच्यासाठी संघर्ष केला इथून मागे अनेक असतील अनेक असतील पण सरकारने ती मोडीत काढली पण ही मराठा हे प्रत्यय उदाहरण आहे की मराठा हा एक मराठा खडा तो सरकार से भाडा हे त्यांनी सिद्ध करून दाखवलंय दोन दिवसापूर्वी अजित पवार जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते मराठा सकल संघाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवले त्यांना कार्यक्रम का होईपर्यंत पोलीस स्टेशनला थांबून ठेवलेलं होतं कसं पाहता दडपशाहीकडे या ही दडपशाहीच आहे हा कुऱ्हाडीचा दांडाच गोतास काय ठरतोय आणि ही चुकीची भूमिका अजित पवारांची याला समाज समाज माफ करणार नाही भविष्यात पवार अगोदर जे बोलले नंतर म्हणाले की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे आम्ही मराठ्यांसोबत आहोत रंग बदलू गिरगिटेत सत्तेसाठी काहीही करतील ही लोक यांना सत्ताप्रिय मराठ्यांना मराठ्यांशी काही देणं घेणं बदललं असेल कारण सत्ता धोक्यात येत असं दिसत असेल तर ऑब्विसली असं करणारीच लोक कारण ह्यांना सत्तेसाठी स्वतःचा काका नाही घर नाही दार नाही नातं नाही स्वतःची जात विसरले हे तर ते काय समाजाचे राहू शकतात सरकारला मनोज जरंगे यांनी नमवलं आणि जी आर काढायला लावला कसं पाहता काय हा एकजुटीचं हे होणारच होतं आणि ते त्यांच्या निर्णयावर ठाम होते त्यांना कुठलीही सत्ता नको होती फक्त त्यांना त्यांचा समाज बांधव याच्या या छत्राखाली होता त्यामुळे त्यांनी ते केलं आणि त्यांनी उत्तम केलं आम्ही सगळे त्यांच्या सोबत होतो इथून पुढेही राहणार आम्हाला अक्षरशः नाचव असं वाजव छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा मराठ्यांना आरक्षण मिळालं की नाही मराठ्यांना आरक्षण मिळालं की नाही छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी हा त्यांचे

आज सरकारने जी आर काढून मराठ्यांचे विषय मार्गी लावलेले आहेत काय तुम्ही सांगा कसं पाहता या निर्णय घेतला खरे बा खरं पाहता मनोज मनोजदा जरांगे पाटील यांच्या रूपाने मराठ्यांना एक कणखर असं नेतृत्व लाभलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांना जे आरक्षण मिळालेलं आहे हे खरं तर मानाव तितका आभार कमीच आहे परंतु हे होत असताना बऱ्याच दिवसाचा प्रश्न हा प्रलंबित होता मराठ्यांच्या आरक्षणाचा राज्यकर्त्यांनी आत्तापर्यंत आरक्षणाच्या नावाखाली जे राजकारण केलं जे टोलटोलीची उत्तरं दिली परंतु या उत् उत्तराला मनोज दादांनी खंबीर असं ने, मराठ्यांचं नेतृत्व करून चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि त्याचाच खरा परिपाक हा कालच्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विषयी झालेला आहे सर्व मराठी बांधवांचं मनोजादांच मी समस्त मराठा बांधवांच्या वतीने वतीने लाख लाख आभार मानतो धन्यवाद देतो सरकारने जर फिरवला तर तुमची भूमिका काय राहील सगळ्या पत्रकारांनी खूप कार्य केलं पत्रकार देखील मनापासून आभार सरकारने जर शब्द बदलला फिरवला तर तुमची भूमिका काय सरकारने जर शब्द फिरवला तो येत्या ये एकोणीस तारखेला शिवजयंती मोठ्या उत्साहात होते त्या ठिकाणी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री हे येणार आहेत त्यांना मराठा समाज हा येऊ देणार नाही जर शब्दाचा खेळ त्यांनी केला तर छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी एक मराठा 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 नारक्षक दाजू बोल दादा बोल करा तुम्ही ज्यांना मुंबई जाते त्यासाठी तुम्ही शिवढी या ठिकाणी उपोषण सुरुवात सुरू केलेलं होतं आणि आजला खेर या सगळ्या लढ्याला यश आहे काय सांगा मनोज दादा जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही वागणार इथून मागे मागच्या आम्ही बसलो होतो त्यांनी उपोषण सोडलं आम्ही उठलो त्यावेळेस ते उपोषणाला बसले त्यांनी सांगितलं होतं आपल्या आपल्या गावात कुठलाही राजकीय मंत्री आला नाही पाहिजे त्यांचं आम्ही ऐकलं काळे झेंडे फाडकावले दादा आज उठले आम्ही उठलो आता ते राहिलं ते मागाशी कोणतरी म्हटलं काय मग कानामात्र्यांचा खेळ मनसे दादा भक्कम येते ह्या गोष्टी करायचा बघायला दादा, दादा एकच <laughs>

मराठी एक दुटीचा मराठा एक दुटीचा पावलूशी काय सांगाल शासनाने जी आर काढलेला आहे तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद वसवून वाहतोय खर तर खूप समाधान आणि आनंद सकल मराठा समाजाला आहे अवघ्या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून किंवा त्या अगोदरपासून सकल मराठा समाज हा खूप गरिबी अवस्थेत जगतो आहे आणि आपण मागच्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खूप खुशी आहेत की ज्यांना आरक्षण नसल्यामुळं चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेता आलं नाही चांगल्या पद्धतीची नोकरी आणि त्याचे सगळे सग... त्याचे सफर झालेला आहोत सगळेजण त्याचे साक्षीदार साक्षीदार आहेत सगळेजण त्याच्यापासून आ... ज्यांना त्याचा फटका बसलेला आहे अशा अनेक कुटुंबातले सगळी मंडळी आहेत खरं तर मराठा समाजाच्या बाबतीमध्ये एक वेगळी फुगून अशी भावना तयार केलेली होती मराठा समाज जमीनदार मोठा जमीन असलेला समाज आहे खूप श्रीमंत समाज आहे पण आपण सगळ्यांनी पाहिलं आहे की मराठा समाजातल्या अनेक मुलांना योग्य वेळेला आरक्षण नसल्यामुळं योग्य ठिकाणी मार्क असून देखील आपल्या मुलांना शाळेमध्ये किंवा शैक्षणिक बाबीमध्ये आपल्याला आरक्षण नसल्यामुळं चांगल्या ठिकाणी शिक्षण घेता आलं नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की मराठा समाज हा सगळा मराठा समाज बहुतांश मराठा समाज हा शेती करणारा समाज मूळचा तो कुणबी समाज आणि आमचे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हेच सांगत होते की आमचा समाज कुणबी समाज म्हणजेच शेतकरी समाज म्हणजेच मराठा समाज हे खरं तर यापूर्वीच्या लोकांनी शासनकर्त्यांनी समजून घेतलेलं नाही आणि दुर्दैवाने आजपर्यंत आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं होतं आणि त्या आरक्षणापासून वंचित राहिल्यामुळं अनेक मराठा समाजाच्या लोकांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली अनेक विद्यार्थ्यांनी चांगल्या ठिकाणी ॲडमिशन मिळत नाही शिकायला चांगल्या पद्धतीनं सरकारच्या सुविधा नाहीत त्यामुळं आत्महत्या देखील केल्या होत्या चांगल्या ठिकाणी पात्रता असून देखील नोकरी मिळत नाही म्हणूनही आत्महत्या अनेकांनी केल्या बलिदान दिलं पण मनोज जारांगेंसारखा आमचा एक भाऊ ज्यांनी या नेतृत्व या सगळ्या संघर्षाचं नेतृत्व हातात घेतलं आणि सकल मराठा समाजाने त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास टाकला आणि आज सरकारला मनोज जारांगे पाटलांच्या पुढं सकल मराठा समाजा पुढं झुकावं लागलंय आणि आज आमच्या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत आम्हाला आरक्षण मिळालंय याचा प्रचंड मोठा आनंद आमच्या सगळ्या सकल मराठा समाजाच्या मनामध्ये आहे निश्चितपणाने तो आनंद व्यक्त करण्यासाठी आज या नारेंगावच्या पुण्यभूमीमध्ये सकल मराठा समाज सगळीकडून जमा होतोय एकत्र येतोय आणि तो आनंद आम्ही साजरा करतोय सरकार सांगत होतो अगोदर की टिकणारं आरक्षण द्यायला वेळ लागेल असं काय घडलं की अचानकपणे त्यांना अचानक लागला आणि खरोखर आरक्षण मिळेल का सरकारकडनं जर बनवेगिरी झाली तर आमची भूमिका काय असेल बघा आदरणीय मनोज दादा जरांगे पाटलांनी सांगितलंय की आम्ही आमचं हे जे आरक्षणाचं आंदोलन आहे हे स्थगित करतोय रद्द करत नाही जोपर्यंत शेवटच्या मराठा समाजाच्या माणसाला आरक्षणाचा फायदा मिळत नाही तोपर्यंत हे आरक्षणाचा हा आरक्षणाचा लढा आमचा सतत सुरू राहणार आहे आणि आपण म्हणाला तसं जर दुर्दैवाने आम्हाला खात्री आहे की कोणतंही सरकार किंवा सरकारमधला कोणताही अधिकारी याच्याशी दोरद्रोह करणार नाही आम्हाला खात्री आहे पण दुर्दैवाने जर तसं काही झालं तर कालही आम्ही मनोजदादा दादा यांच्या आदेशाप्रमाणे वागत होतो आजही आम्ही त्यांच्या आदेशाप्रमाणे वागतो आणि या पुढच्या काळात देखील त्यांच्याच नेतृत्वाखाली प्रचंड मोठं आंदोलन उभं राहिल्याशिवाय राहणार नाही याची खात्री सरकारला देखील आहे म्हणून आज स्वतः आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः सगळ्या सोयऱ्यांचा आणि इतर जो काही जी आर आहे आता तो खरं तर खूप मोठा असा जी आर आहे तो जी आर घेऊन आज नव्या मुंबईमध्ये वाशीमध्ये छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं छत्रपती शिवरायांना पुष्पमालिका अर्पण करून तो जी आर मनोज जारांगे पाटलांच्या हातामध्ये त्यांनी दिलेला आहे आणि मला खात्री आहे कि त्यामध्ये सरकार कोणत्याही प्रकारची बनवेगिरी करणार नाही आणि दुर्दैवाने जर बनवेगिरी केली तर पुन्हा एकदा मराठा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही म्हणून दादा दरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली प्रचंड मोठं आंदोलन पुन्हा एकदा उभं राहील दोन दिवसापूर्वी अजित पवार जिल्ह्याचा दौऱ्यावर होते तुम्ही त्यांच्या दौऱ्या दरम्यान त्यांना काळे झेंडे दाखवले त्याच्यानंतर जे काय घडलं आपण पाहिलेलं आहे काल पत्रकारांशी बोलताना अजित पवार असं म्हणाले की मराठ्यांचं कुठलेही त्यांनी काळे झेंडे दाखवले नाही ज्या कार्यकर्त्यांनी दाखवलं एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता होता तालुका प्रमुख होता अजित पवारांच्या या वक्तव्याकडे कस पाहता hmm. मला वाटतं की आदरणीय अजितदादा पवार हे खूप मोठे आणि ज्येष्ठ नेते आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत अनेकदा राहिले आहेत आता देखील आहेत त्यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे प्रत्येक माणूस हा पहिला त्याच्या जातीचा असतो हे मानणारा मी कार्यकर्ता आहे अजितदादा स्वतःला काय समजतात मला माहित नाही पण मी हे समजतो मी माझ्या पार्टीचा कार्यकर्ता नंतर का आहे पण सगळ्यात अगोदर आम्ही सगळेजण आहोत तर पहिले मराठे आहोत आणि मराठे म्हणूनच आम्ही आंदोलन केलं माऊली खंडाकडे कदाचित एका पक्षाचा तालुका प्रमुख आहे आम्हाला ही जी शिकवण दिली तोंडात तोंड वाजून मिळत नसेल तर तोंडा तोंडात वाजून मिळवा ही शिकवण दिली वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी दिली आणि त्याच्यामुळेच आम्हाला ते बळ मिळालं पण सगळ्यात अगोदर मी पक्षाचा कार्यकर्ता असल्याच्या अगोदर मी मराठा आहे आमचा राजूभाऊ मराठा आमचा अनिल भाऊ मराठा आहे आमचा सुधीर महाराज मराठा आहे आमचे भाऊ मराठे आहेत आम्ही सगळे मराठे म्हणून आंदोलन केले आणि याच्यात कोणत्या एका पक्षाचे कार्यकर्ते नव्हते आम्ही सगळेजण वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते होतो फक्त आम्ही मराठे म्हणून ते आंदोलन केले ज्या वेळेला पक्षाचे कार्यकर्ते म्हणून करायचं त्याही वेळेला आम्ही आंदोलन करतोच पण काल आम्ही अजितदादा पवारांची जी गाडी अडवली ताफा जो अडवला आमचा जो निषेध व्यक्त केला तो फक्त आणि फक्त एक मराठा म्हणून आम्ही निषेध व्यक्त केला त्याच्यामध्ये अजिबात राजकीय अभिनिवेश नव्हता ना नाही आणि नसणार ना। पोलिसांनी अडवल्यानंतर तुम्हाला काही तास पोलिसांनी डांबून ठेवलेलं होतं शेवटी बघा या देशामध्ये कायद्याचं देशा राज्य आहे असं आपल्या सगळ्यांना वाटते मागच्या काही दिवसापासून ती शंका निर्माण होते पण शेवटी कायद्याचं राज्य आहे आम्ही लोकशाहीने आम्हाला जो अधिकार दिला आचार विचार स्वातंत्र्य तुमचा निषेध व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आम्ही सगळ्यांनी ते केलं पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांचं काम केलं त्याच्यामुळं मला वाटतं त्यांनी काही चुकीचं केलं आहे असं मला त्याच्यामध्ये वाटत नाही त्यांना कायदा सुव्यवस्था राखणं गरजेचं होतं त्यांनी आम्हाला बसून ठेवलं नंतर आम्हाला सोडून दिलं शेवटी कायदा सुव्यवस्था राखणं ही पोलिस यंत्रणेची जबाबदारी ती त्यांनी पार पाडली असं आम्हाला वाटतंय त्यामुळे त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं वाटत नाही सात जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे कसं पाहता आमच्यावरती कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही एकशे एकोणपन्नासची ची जी शांतता भंग होऊ नये म्हणून जी नोटीस आहे ती आम्हाला बजावलेली आहे आणि आदरपूर्वक त्याचा आम्ही स्वीकार केलेला आहे शेवटी उद्या गुन्हा दाखल झाला सकल मराठा समाजासाठी तर आम्ही अंगावरती किती गुन्हे घ्यायला या पूर्व काळात देखील तयार होतो आणि आज देखील तयार होतो आणि पुढच्या काळात देखील तयार राहू जे आरलेला आहे त्याचा राजकीय फायदा मराठा समाजाला त्याचा राजकीय फायदा होऊ नाही हो पण आमच्या पुढच्या पिढ्या आमची पुढची मुलं नातवंडं यांच्यासाठी शैक्षणिक याच्यामध्ये शंभर टक्के त्याचा फायदा होईल नोकरीमध्ये फायदा होईल मराठा समाजामध्ये जे नैराश्य आमची मुलं जी शिकत आहेत जास्त मार्क असून चांगले फॅकल्टीला ॲडमिशन मिळत नाही हा जो नैराश्याचा भाग होता ते नैराश्य मराठा समाजातल्या पुढच्या पिढ्यांचं कमी होण्यास या जी आरनी मदत होईल याची आम्हाला खात्री आहे राजकीय याच्यामध्ये फायदा होऊ नाही कितीतरी मराठ्यांनी सगळ्या मराठ्यांच्यावरतीच राज्य केलं मराठा समाजाच्या मतांवरती राज्य केलं परंतु त्याचा आजपर्यंत मराठा समाजाला फायदा झाला नाही दुसरं एक दुर्दैव मी आज परत सांगेन की दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या त्याच्यातले जवळजवळ दीडशेपेक्षा अधिक मराठा आमदार आहेत पण कोणत्याही आमदारानं जाहीरपणानं पुढे येऊन स्वतःचा निषेध व्यक्त केला नाही किंवा मराठा समाजाच्या बाजून आलं नाही शेवटी ही सगळी सकल मायबाप मराठा जनता रस्त्यावर आली रस्त्यावर उतरले पण त्यांनी काय केलं राजीनामा देण्याची तयारी तयारी दाखवणं वेगळं आणि राजीनामा देणं वेगळं हेमंत पाटलांनी प्रत्यक्ष लोकसभा अध्यक्षाकडे राजीनामा दिला मनोज कार्यकर्ते म्हणाले राजीनामा देऊ नका तुम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवा मला त्यांच्या बाबतीत त्यांचं काय घडलं हे मला माहित नाही पण जी माहिती सगळ्या समाजाला आहे एकही मराठा आमदार मराठ्यांच्या बाजूने ताकदीनं उभा राहिलेला नाही हे आपल्या दृष्टीनं सकल मराठा समाजाच्या दृष्टीनं दुर्दैवाची गोष्ट आहे या आदेशाची अंमलबजावणी कधीपासून होईल आता शेवटी ही सरकारी यंत्रणा आहे आम्ही आता तालुक्यामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं उद्या किंवा परवा सन्मान्य तालुक्याचे न्यायदंडाधिकारी आणि तहसीलदार यांच्याकडे सकल मराठा समाज जाऊन बसणार आहोत आता तुम्ही कोणत्या पद्धतीनं काम करणार आहात आमच्या लोकांना कसे कसे तुम्ही दाखले देणार आहात या सगळ्या माहिती आम्ही सकल मराठा समाज म्हणून त्या ठिकाणी जाऊन घेणार आहोत आणि तातडीनं लवकरात लवकर शासनाने जसे आदेश निर्गमी के केलेले आहेत त्या पद्धतीनं काम चालतंय की नाही याच्यावरती सकल मराठा समाजाचा घटक म्हणून आम्ही सगळेजण लक्ष ठेवून राहणार या निर्णयामध्ये आम्ही सुद्धा सहभागी आहोत गैरसमज एक प्रश्न निर्माण होतो मनोज जरांगे एकनाथ शिंदे यांचे प्रचंड गोडवे गोडवेगाडात भविष्यकाळामध्ये मनोज जरांगे एकनाथ शिंदे यांच्यासोबत राजकारणामध्ये सक्रिय झाले तर नवल वाटायला नको मला स्वतःला हा मी त्या बाबतीमध्ये मी उत्तर देऊ शकत नाही पण मला आम्हाला सगळ्यांना अशी खात्री आहे की मनोज दादा जरांगे हा एक फाटका माणूस आहे सामान्य कुटुंबातला माणूस आहे लोकांची देणी देण्यासाठी आणि मराठा समाजाच्या आरक्षणावर पैसे खर्च करण्यासाठी या कपल्लक माणसाने स्वतःची दोन एकर जमीन विकलेली आहे फुकलेली आहे त्यांनी कधी स्वतःचा प्रपंच पाहिला नाही मला असं वाटतंय की आज देखील मनोज जारांगे पाटील कुठूनही कोणत्याही पदाला उभे राहिले तर एका सेकंदात ते निवडून येतील पण मला याची खात्री आहे एक मराठा म्हणून की आदरणीय मनोज दादा दारांगे पाटील हे राजकारणापासून दूर राहतील राहता राहिला प्रश्न तुम्ही म्हणताय की ते शिंदे साहेबांचे गोडवे जातात गातात आज सन्मान्य एकनाथजी साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ज्या काही घटना घडल्यात जे काही निर्णय झाल्यात त्याच्यामध्ये राज्याचे प्रमुख म्हणून त्यांचा महत्वाचा आणि मोलाचा सिंहाचा सहभाग आहे त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये जर त्यांनी काही चांगलं बोललं असेल शेवटी राजकारण राजकारणाच्या ठिकाणी पण ज्यांनी काही चांगलं काम केलं असेल चांगले निर्णय घेतले असतील तर त्याच्या बाबतीत आदरणीय दादांनी जर चांगलं काही बोललं असेल तर ते निश्चितपणानं स्वागता आणि कौतुकाचं आहे असं मला वाटतंय आता तुम्ही सुद्धा मराठ्यांना आरक्षण देण्यामध्ये हिरो ठरलेला राजकीय परत तुम्हाला सांगतो मी पहिला मराठा आहे नंतर कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता आहे राजकीय हो, फायदा मिळणार आहे तोटा मिळणार आहे हे नंतरचा भाग आहे हा राजकारणाचा भाग झाला राजकारण राजकारणाच्या पद्धतीने होत राही आता या सगळ्यामध्ये चंद्रशेखर आमचे आमदार तो तो भाग राजकारणाचा आहे ना तो भाग राजकारणाचा झाला त्याला याच्याशी जोडू नये आज माझी कळकळीची विनंती आहे शेवटी राजकारणाचा भाग आला किंवा आंदोलन तुटतात फुटतात ते आपल्याला होऊ द्यायचं नाही मी परत परत सांगतोय माऊली खंडाकडे पहिला मराठा आहे नंतर एका पक्षाचा कार्यकर्ता याच्यात अनेक मंडळी सगळ्या पक्षाच्या मध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणारा मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत त्याच्यामुळे आम्ही ती गल्लत होऊ देणार नाही आणि माझी अपेक्षा आहे कार्यकर्त्यांनी देखील ती गल्लत या पुढच्या काळात करू नये अतुल बेनगे विघ्नर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशिंग शेरकर हे सुद्धा तुमच्या आंदोलनामध्ये शंभर टक्के केवळ केवळ सत्यशील नाही सत्यशील दादा नाही अतुल शेठ नाही दादा आशाताई वेळोवेळी ज्या ज्या वेळेला इथं आम्ही साखळी उपोषण केली असतील अमरण उपोषण आमच्या राजू भाऊनी किंवा अनेकांनी केले के यामध्ये सकल मराठा समाजाचा घटक म्हणून सगळे नेते मंडळींनी सक्रिय सहभाग नोंदवला आहे पाठिंबा दर्शवलेला आहे त्याच्यामुळं शेवटी ते देखील त्यांना देखील वाटतं की आपल्या समाजाच्या लेकरा बाळांना या आरक्षणाचा फायदा झाला पाहिजे शेवटी राजकारण हा दुय्यम भाग आहे आम्ही जरी राजकारणात असलो तरी आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी हा निर्णय होणं गरजेचं होतं आणि त्यासाठी सगळ्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं आहे सकल मराठा समाजाच्या नेत्यांनी आणि खाली एकदम सामान्य कार्यकर्ता शेतकरी आमच्या माता भगिनी जेवढ्याला नारंगावला आम्ही इथं साखळी उपोषण सुरू केलं जुन्नरला केलं राजुरीला झालं आळेफाट्याला झालं मला वाटतं तेजेवाडीला झालं खूप साऱ्या गावांमध्ये झालं सगळ्या सकल मराठा बांधवांनी भगिनींनी खूप इथे येऊन आम्हाला सगळ्यांना सहकार्य केलं याच्यामध्ये कोणा एकाचा वाटा नाही लाखो करोडो मराठा समाज बांधवांचं हे यश आहे असं मला वाटतंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन शपथ घेतली होती की मी मराठ्यांना आरक्षण देणारच आणि त्यांनी त्यांचा शब्द खरा ठरवलेला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल काय शंभर टक्के मी मगाशीच सांगितलं की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे यांचा आम्ही चा आने सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीरपणाने आभार मानतो अभिनंदन देखील करतो त्याचं कारणच असं आहे की आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री झाले अनेकांनी प्रयत्न केले कदाचित त्याच्यामध्ये अपेश आला असेल पण हे नशीबवान आहेत आदरणीय एकनाथबाई शिंदे की त्यांच्या काळामध्ये हा निर्णय झाला आणि त्याचा सकल मराठा समाजाला फायदा होईल निश्चितपणानं आदरणीय एकनाथबाई शिंदे हे कौतुकाला पात्र आहेत राजकारण हा विषय बाजूला हा निर्णय घेताना अजित पवार देवेंद्रजी फडणवीस या सगळ्यांनी शंभर निर्णय घेतलेला साहेब मी तुम्हाला मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की सगळं कॅबिनेट सगळे मंत्री असतील सगळं सरकार असेल याच्यामध्ये सरकार इतकाच विरोधी पक्षाचा देखील वाटा आहे त्याचं कारण आहे की विरोधी पक्षाने देशगेल त्या पद्धतीनं सतत मागणी करत होते आंदोलनाला सपोर्ट करत होते सगळी जनता सपोर्ट करत होती विरोधी पक्ष देखील सपोर्ट करत होता उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बाकीचे मंत्रीगण असतील या सगळ्यांनी आमचे विरोधी पक्ष नेते असतील सारी मंडळी मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता सतत प्रयत्नशील राहिलेले आहेत त्याच्यामुळं आणि माझी मराठा समाजाला विनंती आहे काही कटुता काही मंडळींनी जाणीवपूर्वक निर्माण करण्याचा प्रयत्न देखील केला जाती जातींमध्ये ते निर्माण होईल अशा प्रकारचं वातावरणही निर्माण करण्याचा प्रयत्न केला परंतु महाराष्ट्राची ही भूमी अत्यंत सुसंस्कृत आहे संतांची महंतांची छत्रपती शिवरायांची ही भूमी आहे विचारवंतांची ही भूमी आहे कालची झालेली कटुता आमचा सगळा समाज बांधव केवळ मराठा नाही तर अठरा पगड जातीचे सगळी मंडळी इथं राहतात छत्रपती शिवरायांनी आखून दिलेली ही भूमिका आहे आणि ती भूमिका पुढे घेऊन जाऊन आमच्या सकल मराठा बांधव सगळ्या आमच्या अठरा पगड जातीच्या बांधवांना एकत्र घेऊन पुढे जातील अशी मला खात्री आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय मनोजे पाटील यांचा विजय असो मनोजे पाटील यांचा विजय असो एक मराठा आंदोलन यशस्वी होण्यासाठी पोलीस प्रशासनाने मला प्रचंड मदत केली त्याविषयी काय सांगाल केवळ जुन्नर तालुक्यात नाही तावघ्या महाराष्ट्रामध्ये आदरणीय मनोजदादा जारांगे पाटील ज्या दिवशी आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले साधारणतः सहा सात महिने झाले त्यावेळेचा एक प्रकार जर सोडला तर सतत आणि सतत सकल मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला पोलीस प्रशासनानं अत्यंत चांगलं असं सहकार्य केलं आहे आणि शेवटी ते आपले भाऊ आहेत त्याच्यामध्ये देखील मराठा समाजाचे अनेक कर्मचारी काम करत आहेत त्यांची देखील मुलं बाळ आहेत त्यांच्या देखील पुढच्या पिढ्या आहेत त्यांनाही वाटत होतं की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे त्यांच्याही भावना होत्या पण ते कर्मचारी म्हणून त्यांची कर्तव्य होती शेवटी कायदा सुव्यवस्था राखणे ही त्यांची जबाबदारी होती आणि वीस तारखेला ज्या दिवसापासून आंतरवाली सराटीतून हा महामोर्चा मुंबईकडे जायला निघाला आम्ही एक दिवस आमचा राजूभाऊ तीन दिवस त्या मोर्चामध्ये सहभागी होता पोलीस प्रशासनानं ज्या पद्धतीनं या मोर्चाला हाताळण्यात ज्या पद्धतीनं त्यांचं कसब दाखवलं आहे ज्या पद्धतीनं सहकार्य केलं आहे ते वाखाणण्यासारखं आहे त्यांचं देखील सगळ्या पोलीस प्रशासनच नाही तर या सगळ्यामध्ये वेगवेगळ्या कायद्यांचा अभ्यास करून मराठ्यांना कसं आरक्षणामध्ये बसवता येईल त्यामध्ये शासकीय नियमांचा अभ्यास करून अनेक खरं तर कालपासून आम्ही जे नाव ऐकतोय आदरणीय भांगे साहेब जे सचिव म्हणून काम करतायत भांगे साहेबांसारख्या अनेक सचिव लेवलची माणसं त्याच्यामध्ये काम करत आहेत प्रशासकीय अधिकारी काम करत आहेत ते देखील या कौतुकाला पात्र आहेत त्या सगळ्यांचं देखील सकल मराठा समाजाच्या वतीनं मनापासूनचे जा आभार आंदोलन सुरू केलं त्या जागेवर तुम्हाला तुमच्या आंदोलनाला यश आलेलं आहे की जागा आहे एस टी महामंडळाची एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांबद्दल काय बोला खरंतर मी एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची सुद्धा मनापासूनचे आभार मानीन आणि दिलगिरी व्यक्त करील ज्यावेळेला आम्ही इथं मंडप लावायचा विषय होता कायद्याच्या नुसार त्यांना आम्हाला कोणत्याही प्रकारे इथं उपोषणाला परवानगी देणं शक्य नव्हतं आमची काही अंशी तुतुमयमय देखील झाली परंतु नंतर ते देखील शांत झाले शेवटी ते देखील मराठा समाजातील काही मंडळी त्याच्यामध्ये आहे आणि त्यांनाही वाटत होतं की हे आंदोलन शांततेच्या मार्गाने होतंय आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे परंतु त्या हात हातदेखील कायद्याने बांधलेले असतात त्यांनाही नोकरीमध्ये त्यांच्या अडचणी असतात पण खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य या आमच्या नारंगाव एस टी डेपोच्या सगळ्या सहकाऱ्यांनी केलं त्यांचे देखील आम्ही सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीनं मनापासूनचे ऋण व्यक्त करतो आभार मानतो असे लाख अत्यंत संवेदनशील विषय आपल्या सगळ्यांना जाणीव असेल सकल मराठा समाजाचे लाखोंचे करोडोंचे मोर्चे निघाले पण दुर्दैवानं मला कोणावरती आक्षेप घ्यायचा नाही परंतु जे राष्ट्रीय चॅनल म्हणून आपण सगळ्यांना ओळखतो अशा राष्ट्रीय चॅनलवरती राजकीय प्रचंड दबाव येत होता हे ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिले आणि त्याच्यामुळं काही ठिकाणी राष्ट्रीय चॅनलला मर्यादा येत असताना काही बातम्या काही गर्दी ही राष्ट्रीय चॅनलच्या माध्यमातून दाखवताना अनेकदा आम्हाला वाटलं की त्यांच्यावरती निर्बंध येत आहेत बंधन येत आहेत किंवा दबाव येतोय आणि त्याच्यामुळं या मोर्चाची सगळी दृश्य या आंदोलनाची सगळी दृश्य राष्ट्रीय चॅनलने दाखवली नाही पण जे आमचे तालुका स्तरावरती प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे आमचे बांधव आहेत जे छोटे छोटे यूट्यूब चॅनल चालवतात मग म त्याच्यामध्ये आमचे आश्पाक सर असतील डेरे जे असतील वाणी जे असतील तालुक्या आपल्या तालुक्या तालुक्यामध्ये देखील कदाचित एखादं नाव घ्यायचं राहून जाईल आपल्याच तालुक्यात नाही तर ता महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी गावगावाचे छोटे छोटे चॅनल्स आहेत त्यांनी हे आंदोलन किती मोठ्या प्रमाणात आहे हे जनतेपर्यंत डे टू डे क्षणाक्षणाला दाखवण्याचं काम केलं या सगळ्या सकल मराठा सकल पत्रकार बांधवाचं इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रेस मीडिया सगळे आमचे जे पत्रकार बांधव आहेत त्या सगळ्यांचं मी सकल मराठा समाजाच्या वतीनं मनापासूनचं ऋण व्यक्त करतो आणि अशीच साथ या पुढच्या काळात देखील आपल्या सगळ्यांची लाभावी अशीच विनंती करून थांबतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र जय पटकन काम काय तुमच हा काय एक तास फोन करा एक तास फोन करा बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका